जोपर्यंत अटी सर्व आरोपी अटक होत नाही तो आम्ही चालणार नाही. त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
किती तास झाले? किती तास झाले? गेल्या तीन तासापासून आकुर्लीच्या गाववाल्यांनी आपल्या बौद्ध बौद्धजन पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केलेले बेदम. तर हे आकुर्लीच्या गाववाल्यांनो लक्षात ठेवा, तुमची गाठ जयभीमवाल्यांची आहे. मनुवाद टिकून देणार नाही, लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम. आरोपीला तात्काळ अटक, आरोपीला तात्काळ अटक, आरोपीला तात्काळ अटक, आरोपीला तात्काळ अटक. पोलीस प्रशासन मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
आरोपीला अटक, आरोपीला तात्काळ अटक, आरोपीला तात्काळ अटक, आरोपीला तात्काळ अटक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम. आरोपीला तात्काळ अटक, आरोपीला तात्काळ अटक. या मनुवादीचा करायचं काय? मनुवादीचा करायचं काय? अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. जय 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 भीम, अरे जय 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 भीम, अरे जय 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 भीम, अरे जय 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 भीम. या आरोपी मनुवादी आरोपीचं करायचं काय? या मनुवादी आरोपीचं करायचं काय? या मनुवादी आरोपीचं करायचं काय? या आकुर्ली मनुवादी गाववाल्याचं करायचं काय? या मनुवादी गावाल्याचं करायचं काय? या मनुवादी गावाल्याचं करायचं काय?
खाली डोका वर पाय,
या मनुवादी गावाल्याचं करायचं काय?
खाली डोका वर पाय. हो, बसून घ्या, बसून घ्या. हलायचं नाही आपण इथून, इथून हलायचं नाही कोणी.
हे हे आपले पदाधिकारी आहेत बहुजन पंचायत समितीचं, त्यांना बेदम मारहाण केलं आहे. बघा, हे बघा, हे
तुम्हाला मारहाण केली काय?
मी सर्व भीमानुयांना आवाहन करतो की खांडेश्वर पोलीस स्टेशनला बेळका घातल्याशिवाय राहणार नाही बाहेर.
हे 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 काय, हे काय, हे काय, हे काय, हे काय साहेब, हे बघा, हे बघा. मग मेडिकल पाठवलं, मग आरोपी आता आम्हाला दाखवलं पाहिजे.
पाहिजे.
मेडिकल झाल्यानंतर
दादा,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही तुम्ही एनसी एनसी क्रॉस एनसी करता का त्यांच्यावरती?
तुम्ही क्रॉस एनसी काय घेतली मला प्रश्न आहे साहेब. तुम्ही क्रॉस एनसी काय घेतात? तुम्ही म्हणजे क्रॉस एनसी काय घेतली तुम्ही?
मारा.
यांचा आरोप आहे तुमचा, यांचा आरोप आहे तुम्ही क्रॉस एनसी घेताय.
काही सांगतो कोणी.
ठीक आहे ठीक आहे, बघू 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 बघू. आपण कुठे जाणार आहे? आपण कुठे जाणार आहे? मला घे ना, व्यवस्थित घे ना, वर पकड.
व्यवस्थित घेतो.
ए ए लाईव्ह वर पकड, लाईव्ह पकड.
हा वरतीच पकडलं.
हे काय हे काय
राज लाईव्ह पकडे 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 पकड राज.
त्याला बोलवा, माझ्या मला भेटायला सांगा त्याला. हो हो ताई, एक मिनिट, ऐका ऐका ऐका, एक मिनिट, एक मिनिट, मला जरा ऐका ऐका, एक मिनिट, एक मिनिट.
शांत बसा, शांत.
आता मला एफ आय आर करायची आहे, मला शांतपणे सगळी घटना सांगायची आहे. जर आपल्याला व्यवस्थित गुन्हा नोंदवायचा असेल तर आपण शांत राहणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी शांत राहा. जे काय आहे ना कायद्यानेच होणार आणि आपला कायदा आपण आपला आम्हाला जर मी ऍडव्होकेट असताना मला मारलं तर सामान्य माणसाची काय अवस्था होणार?
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. पकडताय तू दोन पकडताय
मी तिथूनच फक्त तुम्ही फक्त तुम्ही शांत राहा, फक्त आता तुम्ही शांत राहा.
ते कोर्टवाले.
ए अरे पंडितजी, वकिलांना बोलव,
आता शांत राहा जरा सगळ्यांनी.
वकिलांना बोलव, वकिलांना बोलव.
ए शांत राहा, शांत राहा.
गेल्या तीन तासापूर्वी आकुर्लीमध्ये आपले बौद्धजन पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मारहाण केली होती. पंचवीस लोकांनी मारहाण केली. आपल्या शाखा क्रमांक आठशे सहासष्ट
विभाग प्रमुख प्रमोद सावंत आहेत.
प्रमोद सावंत त्यांना पण कल्पना आहे या गोष्टीची. पण या सगळ्या गोष्टी जर गंभीर रूपाच्या असतात तरी पोलीस प्रशासन तीन तास एफ I R करत नाही. म्हणून या पोलीस प्रशासनाला घेराव घातलाच पाहिजे, लक्षात ठेवा.
साहेब, एक मिनिट.
पनवेल, पनवेल.
ए.